नमस्कार. आज विरार येथे महानगरपालिकेवरती बहुजन विकास आघाडीचा भव्य मोर्चाची तयारी चाललेली आहे आणि आता मोर्चा अजून चालू व्हायला टाइम आहे, परंतु हा रस्ता पूर्ण जाम झालेला आहे. चारी बाजूला पिवळं वादळ आल्यासारखं दिसतंय. ह्याचं मुख्य कारण म्हणजे वसईतील संपूर्ण रस्ते हे चालण्यायोग्य देखील नाहीत. त्याबद्दल आता आपल्या सोबत बोलण्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक मार्शल लोपीस आहेत. ते काय सांगतात ते ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
काय आजच्या आंदोलनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजच्या आंदोलनाबद्दल सांगायची गरज नव्हती, परंतु परिवर्तनाच्या नावाखाली आम्ही एक वर्ष थांबलेलो की परिवर्तन झाल्यानंतर कदाचित या लोकांना सगळे स्टार रस्ते मिळतील, परंतु आपल्या सर्वांना आपल्याला कळून चुकलेलं आहे की परिवर्तन नंतर फक्त आम्ही रील काढले. या अगोदर ज्या वेळेला आमची बॉडी होती, आमची पूर्ण तयारी असायची, आमची तरतूद असायची. 10 कोटी रुपये फक्त पावसाळ्यामध्ये खड्डेमुक्त करण्यासाठी आम्ही बॅलन्स ठेवायचो होतो, परंतु गेल्या 5 वर्षापासून या प्रशासनाने या महानगरपालिकेत जे 25 कोटी आम्ही शिल्लक ठेवलेले त्याच्यातले 5 रुपये देखील शिल्लक ठेवलेले नाही आहेत. कोणतंही नियोजन नाही आहेत. ऑफलाईन पद्धतीने 68 कोटी रुपयाचे टेंडर काढलेले आहेत. या विभागात लोकांनी केलेल्या कामगारांना पैसे देण्यासाठी, महानगरपालिकेचं बिल भरण्यासाठी यांच्याकडे आज पैसे नाही आहेत. 15 ऑगस्ट रोजी आमचे लोकनेते आप्पा यांनी त्यावेळेला आवाज उठवला आणि कमिशनरला धमकावलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने कार्य करत आहात, आम्हाला तुमच्या कार्यालयामध्ये जावं लागेल. त्यावेळेने ह्याच विरोधकांनी, ह्याच आमदारांनी सांगितलं की हितेंद्र ठाकूर यांनी दादागिरी केली आयुक्तासमोर, परंतु आज तेच आयुक्त ईडीच्या खाली आज कुठेतरी तुरुंगात गेलेले आहेत आणि या वसई तालुक्याचा सत्यानाश केलेला आहे. एकही रुपये या वसई तालुक्यामध्ये नाही आहे. जवळजवळ 120 कोटी रुपयाचे ठेकेदाराची बिलं आजपर्यंत पेंडिंग आहेत आणि ह्या पुढे कामं करण्यासाठी ह्या लोकांनी मार्चमध्ये जवळजवळ 3200 कोटी रुपयाचं बजेट जाहीर केलेलं आहे. आणि मार्चमध्ये एप्रिलमध्ये जेव्हा आम्ही कामासाठी गेलो तेव्हा 5 लाखाच्या कामासाठी देखील यांच्याकडे तरतूद नाही आहे. म्हणजे महानगरपालिकेमध्ये काही नसताना फुकट लोकांमध्ये एक रील दाखवण्यासाठी आम्ही 3200 रुपयाचं बजेट बनवलेलं आहे, हे दाखवलेलं आहे. या अगोदर आमचे खासदार होते 2009 2010ला 2000चं बजेट होतं. त्यावेळेला आमचे खासदार आल्यानंतर 3200 रुपयाचं बजेट झालेलं होतं आणि त्या 3200 रुपयाच्या बजेटमध्ये या वसई संपूर्ण वसई तालुक्यामध्ये आम्ही विकास कामाचा कायापालट केलेला होता, परंतु ह्यांचे 10 वर्षापासून खासदार आहेत, 1 वर्षापासून आमदार आहेत, एकही रुपया सरकारकडं या वसई तालुक्याला आलेला नाही. आणि त्यामुळे आज संपूर्ण वसई तालुक्यामध्ये तुम्ही पाहत आहात रस्त्यावर फक्त खड्डे आणि खड्डेच आहेत.
मधल्या काळात स्थानिक आमदारांनी महानगरपालिकेला उपोषणाचा इशारा दिलेला, तो रस्ता ठीक होण्यासाठी की कोणत्या कारणासाठी?
रस्ता ठीक होण्यासाठी दिलेला होता, परंतु स्थानिक आमदाराकडे फॉलोअप नाही आहे, स्थानिक आमदाराकडे कार्यकर्त्याची फळी नाही आहे, स्थानिक आमदाराकडे नियोजन नाही आहे. म्हणून आज स्थानिक आमदार वसई तालुक्यासाठी एकही रुपया आणू शकलेला नाही आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे, 41 बिल्डिंग तोडल्या गेल्या, त्यांना सांगितलेलं होतं आम्ही तुमच्यासाठी नवीन घरं देऊ, एकही रुपया दिलेला नाही आहे. सगळे बेघर आहेत. आज ते लोक लोकनेत्याकडे येऊन आपल्या घरासाठी अपेक्षा करत आहेत. यापेक्षा वाईट परिस्थिती वसईची काय येऊ शकते ही सगळी जनता जाणून आहे. आणि म्हणून आज आम्ही ठरवलेलं आहे की या वसई तालुक्यात या महानगरपालिकेवर मोर्चा नेऊन येत्या 8 दिवसात जर आपण रोडचे पॅचवर्क आणि चांगल्या पद्धतीने आमदार हितेंद्र ठाकूर यांनी 35 करोड रुपयाचे सीसी रोड म्हणजे वसई हायवे टू आपल्या वसई गावापर्यंत, नालासोपारा हायवे टू निर्मळपर्यंत, विरार हायवे टू अर्नाळापर्यंत जे सीसी रोड केलेले होते, जे ठिकठिकाणी 7 ते 8 उड्डाण पूल केलेले होते, ते आज कुठे आहेत? त्यासाठी आपण कोणता फॉलोअप घेतलेला आहे? अन्यथा तुम्ही खुर्ची खाली करा आणि आम्हाला पुढे करा, सगळे कामे 2 वर्षात आम्ही पूर्ण करून दाखवू.
तुम्ही काय सांगता?
आम्ही आता आमच्या माजी नगरसेवक मार्शलने जे सांगितलं, म्हणजे आम्हीच नाही, पुरा वसई तालुकाच वैतागलेला आहे. तो कुठल्या बी पक्षाचा असू दे, त्याला पण खड्ड्यातून जायला लागतंय, आपल्या पक्षाला बी खड्ड्यातून जायला लागतंय. आणि मागे मी 8 दिवसा अगोदर याच्या खड्ड्यामुळे फ्रॅक्चर झालो, त्याला 1,40,000 रुपये संपले. खड्डा तसाच आहे, खड्डा आली काय बुजवला नाही. म्हणून सर्व टेन्शननी वैतागाने म्हणजे सर्व पक्षाचे बोला, सर्व जातीचे यासाठी मोर्चा केला जेणेकरून रस्त्याची दुरुस्ती होईल आणि येण्या जाण्यासाठी सर्व लोकांना चांगलं जाण्या येण्यासाठी सोयीचं व्हावं, हीच यासाठी याची मागणी आहे. बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
तर ऐकलं आपण या ठिकाणी माजी नगरसेवक आणि सर्व माजी सरपंच यांचं स्पष्ट म्हणणं आहे की गेल्या वर्षभरात नवीन रस्ते तर जाऊ द्या, परंतु रस्त्यावरचे पॅचवर्क देखील होऊ शकले नाही. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.